नमस्कार, Ovirangच्या आजच्या भागामध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या ओव्यांचा विषय म्हटलं तर प्रत्येकाच्या घराघरातला आणि म्हटलं तर थोडासा हटके आहे. हटके एवढ्याचसाठी की ओवी असं म्हटल्यानंतर चटकन जे चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं त्याच्यापेक्षा हा विषय वेगळा आहे. आजचा विषय आहे भरतार. भरतार म्हणजे नवरा. अर्थात नवरा आणि बायको ह्यांचं नातं प्रत्येक घरामध्ये कसं असतं ते मी वेगळं सांगायची गरज नाही, पण भरतार हा शब्द ऐकला की कसं रुबाबदार वाटतं नाही का? पूर्वीच्या काळामध्ये हाच भरतार म्हणजे घरातला अंतिम शब्द असायचा. तो जे म्हणेल त्याचप्रमाणे सबंध घर चालायचं. आणि माहेरी प्रत्येक गोष्टीकरता हट्ट करणारी, प्रत्येक गोष्टीकरता भांडणारी बायको सुद्धा पण सासरी आल्यानंतर मात्र आपल्या नवऱ्याचा म्हणजे आपल्या भरताराचा शब्द प्रमाण मानायची आणि अर्थातच त्याच्यावर जीवापाड प्रेम सुद्धा करायची. तुझ्यावरती माझं किती प्रेम आहे हे सांगता येत नाही, पण तुझ्याशिवाय तुझा विरह सहनही होत नाही, अशी काहीशी तिच्या मनाची अवस्था असते. आणि मग तिचं त्याच्यावरती म्हणजे तिच्या भरतारावरती असलेलं प्रेम ती ओव्यांच्या माध्यमातून व्यक्त करायची. आज सुद्धा त्याच्याशिवाय तिच्या मनाची होणारी घालमेल, तिच्या मनात तिच्या भरताराविषयी असणाऱ्या भावना आपण बघणार आहोत ते या ओव्यांच्या माध्यमातून.
भरतार न्हव माझा सये पुरवीचा राजा, मावली वाणी छंद पुरवी लाग माझा. भरताराचा राग डाव्या डोळ्याची तराटणी, अंतरीची मी शानीबाई हसून देते पाणी. सासू मालनीच किती सांगू मी उपकार, दिला या मला लोक फिरतीचा चंद्रहार. राजस भरतार कधी पाहिन असं झालं, लाटांच्या अंतरात बिंब चंद्राचं थरारलं.
भरतार नव माझा मखमली ग शेला, त्याच्या सावली मंदी माझा फुलला पान मळा.
आपल्या भाषेप्रमाणे भ्रतार हा खरं तर मूळ शब्द होता, पण ग्रामीण बायकांनी पुढे त्याचा अपभ्रंश करून त्याचा भरतार झाला. खरं सांगायचं तर राजे महाराजांच्या काळामध्ये सुद्धा नवऱ्याचं नाव घेत असताना इकडची स्वारी असा त्यांचा उल्लेख व्हायचा. इकडची स्वारी आज आमच्यावर अजून रागावली का, असे संवाद आपल्याला अनेक ऐतिहासिक मालिकांमध्ये किंवा चित्रपटांमध्ये ऐकायला मिळतात. त्याचसोबत पूर्वीच्या काळामध्ये नवऱ्याचं नाव थेट घेतलं जायचं नाही. इतरांना सांगत असताना जर का नवऱ्याचा उल्लेख आलाच तर त्याचं नाव उखाण्यामध्ये घेतलं जायचं किंवा नवऱ्याशी बोलत असताना सुद्धा आहो असा त्याचा उल्लेख व्हायचा. खरं तर लग्न करून नवीन घरात येणारी मुलगी तिच्यासाठी आपला नवरा म्हणजेच भरतार हा खऱ्या अर्थाने एक राजाच असायचा. ती राणी होऊन त्या नवीन राज्यामध्ये म्हणजेच त्याच्या घरामध्ये प्रवेश करायची आणि मायेनं प्रेमानं ते राज्य आपलंसं करून घ्यायची. पूर्वीच्या काळामध्ये बायकांना व्यक्त होणं हे तितकंसं सोपं नव्हतंच, पण मग अशाच ओव्यांच्या माध्यमातून त्यांच्या मनातल्या भावना त्या सहजपणे व्यक्त करू शकायच्या. त्याच्याविषयी वाटत असलेलं प्रेम, त्याचा विरह, ह्या सगळ्या भावना ह्या ओव्यांच्या माध्यमातून अतिशय प्रभावीपणे त्या मांडायच्या. खरं सांगायचं तर आता मात्र परिस्थिती बदलली. म्हणजे पूर्वीच्या काळातले चित्रपट पाहिले आणि नवरा बायकोचं नातं पाहिलं तर अर्थातच ते नातं अतिशय प्रेमळ, गुलाबी, नाजूक असं वाटायचं. मात्र आताच्या काळामध्ये डार्लिंग, हबी, जानू असं स्वतःच्या नवऱ्याला म्हणणारी बायको, त्यांच्यामधलं नातं, त्यांच्यामधलं प्रेम हे तितकंच गोड आहे का, किंवा तितकाच ते एकमेकांचा आदर करतायत का, एकमेकांच्या निर्णयाला मान देतायत का, असा प्रश्नच जणू पडतो. प्री वेडिंगच्या जमान्यामध्ये लग्न आधीच एकमेकांच्या जवळ येणारी आजची पिढी ते नातं उलगडण्यामधली गोड गुलाबी गंमत त्यांना नेमकी कशी कळणार? पण तीच गंमत त्यांना कळावी ह्याचसाठी आम्ही या ओव्या घेऊन आलोय. आणि कदाचित आमच्या आधीच्या पिढीमधल्या लोकांना पुन्हा एकदा त्यांचे जुने दिवस आठवण्यासाठी, त्यांना एक नॉस्टॅल्जिक सफर घडवण्यासाठी ह्या ओव्यांची नक्की मदत होईल. तेव्हा ह्या भरताराचं प्रेम, ह्या भरताराचं राज्य नेमकं कसं होतं ते अनुभवूया ह्या ओव्यांमधून.
झाल्या तिन्ही सांजा दिवे लावू मी कुठ कुठ, माझ्या ग भरताराचा चिरेबंदी बाई गोठ. भरताराचं सुख किती सांगू मी गोतामंदी, घडीच्या धोतराची केली सावली शेतामंदी.
सावळी सुरत अशी पाहिली नाही कुठ, माझ्या गराजसाचा ओठ बारीक डोळ नीट. मोठनी मोठ डोळ जशी लिंबाची टोपण, शेजीला कसं सांगू रूपकांताच देखण. येडा ग माझा जीव उगाच वाऱ्यावानी, नजर वाटेवरी धनी वाटतो आल्यावानी.
ह्या ओव्या ऐकत असताना आपल्या मराठी भाषेची, साहित्याची श्रीमंती किती आहे हे आपल्याला दर क्षणी जाणवतं. म्हणजे बघा ना, आत्ता आपण ज्या ओव्या ऐकल्या त्याचाच जर का अनुभव घ्यायचा म्हटला तर तिच्या मनातल्या त्याच्याविषयीच्या असलेल्या भावना, प्रेम, तिच्या घरादाराची परिस्थिती, ह्या सगळ्या गोष्टी अवघ्या दोन ओळींमध्ये समर्पकपणे मांडणं ह्याला खऱ्या अर्थाने भाषेची, साहित्याची श्रीमंती म्हणतात. आणि पूर्वीच्या काळामध्ये ह्या सगळ्या स्त्रिया त्यांच्या मनातल्या भावना ह्या ओव्यांच्या माध्यमातून किती चपखलपणे व्यक्त करायच्या. आणि म्हणूनच आपली मराठी भाषा आजही तितकीच श्रीमंत आहे. नुकताच त्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय तो ह्याच कारणांमुळे. त्यामुळेच आजच्या पिढीपर्यंत हे आपलं अभिजात श्रीमंत मराठी साहित्य पोचावं ह्याचसाठी Ovirangची सबंध टीम झटते आणि हे साहित्य असंच पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत पोचावं ह्यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न. हा खारीचा वाटा Ovirangची टीम उचलत असताना तुम्ही सगळेजण सुद्धा आमच्या या प्रयत्नांना नक्की दाद द्याल, तुमचा आशीर्वाद द्याल याची मला खात्री वाटते. बरं चला, आता अधिक वेळ दवडायचा नाहीये, कारण नवरा बायकोची गोष्ट ही प्रत्येक घरात सारखीच असते. त्यामुळे माझी बायको सुद्धा माझी घरात वाट बघते. त्यामुळे अधिक वेळ न दवडता मलाही आता इथून निघायला हवं. गमतीचा भाग सोडून द्या, पण एक गोष्ट मात्र नक्की की प्रत्येक घरामध्ये नवरा बायको हे एकमेकांवर प्रेम करत असतात आणि एकमेकांसाठी, घरासाठी तितकेच झटत असतात. म्हणजे तुम्ही जाऊन बाहेर काम करत असला तरी तुमची बायको तुमच्या मागे घर सांभाळत असते, त्या घरासाठी ती सुद्धा तितकीच मेहनत करत असते, हेही लक्षात ठेवा. अर्थातच दोघांनी एकमेकांवर प्रेम करा, एकमेकांच्या निर्णयाचा आदर करा आणि प्रेमाचे हे गुलाबी क्षण अनुभवायचे असतील, नवरा बायकोचं हे नातं अधिक उत्तम पद्धतीने खुलवायचं असेल तर नवऱ्याने बायकोला आणि बायकोने नवऱ्याला ओवीरंगची ही ओवी मात्र नक्कीच दाखवा. अजूनही अशाच सुंदर सुंदर ओव्या बघायच्या असतील तर आमच्या Ovirang या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आमचा हा प्रकल्प कसा वाटतोय ते आम्हाला कमेंट सेक्शनमधून कळवा आणि अजूनही अशाच काही ओव्या घेऊन पुढच्या काही भागांमध्ये आपली भेट होईल. तोपर्यंत नमस्कार.
वाणी.